नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या अठरा महिन्याच्या महागाई भत्ता संबंधी नवीन अपडेट समोर आली आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता मिळू शकतो. हा महागाई भत्ता दोन हजार वीस दोन हजार एकवीस पर्यंतचा आहे. जर केंद्रीय मंत्रालयाने यात वाढ केली तर कर्मचारी पगारात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळू शकते. भारतीय युनिटी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून कोरोनाच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त कर्मचारी रोखून ठेवलेला महागाई भत्ता परत करावा अशी विनंती केली होती. कोरोना काळात त्यांचे योगदान आणि देशाच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्याच्या त्यांच्या भूमिकेवर त्यांनी भर दिला होता. अठरा महिने महागाई भत्त्याबाबत चर्चा. प्रस्तावात लिहिण्यात आले आहे की पंचवीस जानेवारी रोजी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता थकबाकी संदर्भात विस्तृतपणे चर्चा करण्यात आली. ही थकबाकी अठरा महिन्याची आहे. या काळात महागाई भत्ता आर्थिक कारणामुळे देण्यात आला नव्हता. बजेटमध्ये होऊ शकते घोषणा. प्रस्तावात मुकेश सिंग यांनी सांगितले की आव्हानात्मक काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी दिलेले महत्त्वाचे योगदान मी अधोरेखित करू इच्छितो. अत्यावश्यक सेवा सुरळीत सुरू राहतील हे सुनिश्चित करण्यासाठी आणि देशाच्या लढ्यात पाठिंबा देण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी केली. कोविड दरम्यान थांबलेले तीन हप्ते आगामी अर्थसंकल्पात दिले जावे अशी मी विनंती करतो. महागाई भत्ता देणे शक्य नाही. देशाची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संकेत दिले होते की दोन हजार वीस एकवीस मध्ये आव्हानात्मक आर्थिक स्थिती नसल्याने महागाई भत्ता देणे शक्य नाही. महागाई भत्ता किती मिळू शकतो? केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सध्याच्या घडीला सातवा वेतन आयोगांतर्गत शेहेचाळीस टक्के महागाई भत्ता देत आहे. त्यावेळी जानेवारी महिन्यानंतर महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केली जाण्याची शक्यता. असं झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढून पन्नास टक्के होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.